नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, magdum sir marathi या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठी या विषयांतर्गत गवतफुला रे गवतफुला ही कविता पाहणार आहे. निसर्गातील सुंदर अशा दृश्याचं वर्णन या कवितेमध्ये कवीने केलेले आहे. चित्रातील रंगसंगतीप्रमाणे निसर्गाची रंगसंगती कशी आहे हे या कवितेच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर चला जाणून घेऊया कविता गीत स्वरूपात. रंग रंगुल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा. मित्रा संगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नबीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरकून गेलो अशा तुझ्या रे रंग कळा, अशा तुझ्या रे रंग कळा. रंग रंगुल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, निळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती. तळी पुन्हा आणि गोजीरवाणी लाल पाकळी खुलली रे, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपुनी गेले रे, भान हरपुनी गेले रे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा, रात्री इवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहुनी लहान रे, तुझ्या संगती सदा राहावे विसरून शाळा घर सारे, विसरून शाळा घर सारे. रंग रंगुल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा.
तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्ट तुझला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालूनी रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे, फुलपाखरा फसवावे. रंग रंगुल्या सा अनसानुल्या गवतफुला रे गवतफुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा. धन्यवाद, thank you.